बस स्टँड परिसरात मुरूम टाकून पसरविण्यासाठी नगरपरिषदेचे सहकार्य. आगार प्रमुख राकेश शिवदे, भुसावळ. गेल्या आठवड्यापासून पावसाची रिमझिम मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने बस स्टँड परिसरात अनेक ठिकाणी पाण्याचे डबके साचले, त्यामुळे प्रवाशांना त्रास होत होता. आज त्या ठिकाणी मुरूम टाकून तो पसरविण्यात आला, त्यामुळे बस चालक व प्रवाशांना दिलासा मिळाला. या कामी पर्यावरण जागर प्रतिष्ठान व हरित शहर स्वच्छ शहर संकल्पना राबविणारे व सोबतच सामाजिक कार्य करणारे पहिल्या दिवशी नाना पाटील यांच्या सहकार्याने नगर परिषदेचे को महेश वाघमोडे व आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख श्री माकोडे साहेब यांनी जेसीबी पाठवून सहकार्य केले व बस स्टँड परिसरात पाणी साचलेल्या जागेवर मुरूम पसरवण्यात आला. यावेळी प्रत्यक्ष नाना पाटील सर यांनी उपस्थित राहून कार्य करून घेतले. नाना पाटील सरांचे आम्हाला अनेक कामात नेहमी सहकार्य मिळत असते, असे आगार प्रमुख राकेश शिवदे यांनी सांगितले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
3914, पैपूर सावदा रावेर बर्हापपूर, 3914, पैपूर सावदा रावेर बर्हापपूर.
हां, बोला सर. पावसाळ्यामुळे भुसावळ बसस्थानकात अतिशय मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. त्या सदर खड्ड्यांमुळे पाणी साचत होते व नागरिकांना खूप त्रास होत होता. त्यामुळे आज बसस्थानकामध्ये मुरूम आणून मुरूम टाकण्याचे काम सुरू केले व सदर मुरूम आणण्यामध्ये व जेसीबीच्या साहाय्याने मुरूम पसरवण्यामध्ये नगरपालिकेचं खूप मोठं सहकार्य व त्याचबरोबर नाना पाटील सर, पर्यावरण प्रेमी नाना पाटील सर यांचे पण खूप मोठे सहकार्य लाभले व या सर्वांच्या सहकार्यातनं आज बसस्थानकामध्ये मुरूम टाकण्याचे काम चालू आहे.
हां सर. आज येथील बसस्टँडमध्ये जी स्थिती पाहता पाण्याचे अनेक ठिकाणी डबके साचलेले होते. माननीय आगार प्रमुख श्री राकेशजी सुदे यांनी प्रयत्नातून या ठिकाणी मुरूम उपलब्ध केला, परंतु तो पसरवण्याचा समस्या असल्या कारणामुळे माननीय नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना याद्वारे माहिती दिल्यावर मुख्याधिकाऱ्यांनी त्वरित स्वरूपात या ठिकाणी जेसीबी उपलब्ध करून दिलेले आहे. नेहमीच नगरपालिकेच्या काही अडचणी असतील, मागे वृक्षारोपणाच्या संदर्भात खड्डे खणायचे असतील, त्याही वेळेला नगरपालिकेचं सहकार्य मिळालेलं. ज्या ज्या वेळेला का आज काही समस्या निर्माण आपण झालेल्या असतात, त्या जर सीओंना कळवल्या किंवा श्री माकोडे साहेबांना कळवलं तर त्यांनी वेळोवेळी मलाही सहकार्य केलेलं आहे. जेसीबीच्या माध्यमातून असो, वृक्षाच्या संदर्भातला असो. या निमित्ताने मी नगरपालिकेचे सुद्धा आभार मानतो आणि आगार प्रमुखांनी थोड्याशा का प्रमाणात असणार, परंतु एक प्रयत्न या ठिकाणी करून प्रवाशांना आणि नागरिकांना या त्रासापासून मुक्ती मिळाल्याचा थोडासा आनंद प्रवाशांनाही मिळालेला आहे. त्यामुळे आगार प्रमुखांचेही या ठिकाणी धन्यवाद करतो आणि लवकरात लवकर बस स्टँडची व्यवस्था चांगली हो ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.